डॉक्टर, तुम्हाला सांगू का, नुसतं हवा खाल्ली आणि पाणी प्यायलं ना तरी माझं वजन वाढतं. मॅडम, तुम्हाला सांगते, मी सगळे डाएट प्लॅन्स केले, तेवढ्यापुरतं वजन उतरतं, पण परत माझं रुटीन सुरू झालं की आहे तेच. तुम्हाला सांगते, मी अगदी मोजून जेवण जेवते, मोजून कॅलरीज बघून मी लंच डिनर सगळं करते, पण तरीसुद्धा माझ्या वजनात काही फरक पडत नाही. <laughs> तुमच्यापैकी बऱ्याच जणांना असा अनुभव आला असेल, हो ना? मग आयुर्वेदानुसार आपण स्थूलता म्हणजे काय, आपली चरबी का वाढते हे जाणून घेऊया.
स्थूलतेमुळे कोणती लक्षणं किंवा कोणते आजार होतात आणि आपल्या प्रकृतीनुसार आपला डाएट प्लॅन कसा हवा हे आपण बघूया.
यामध्ये रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र असे धातू सांगितलेले आहेत. या सप्तधातूंपैकी जेव्हा आपलं वजन वाढतं तेव्हा मेदधातूची दुष्टी झालेली असते. आपला जठराग्नी मंद असेल आणि मेदधातूचा अग्नी पण मंद असेल तर ह्या दोन्हीच्या अग्नी मंद असल्यामुळे आपल्या सेल्युलर लेव्हलवरचं मेटाबॉलिझम व्यवस्थित होत नाही. म्हणजेच थोडक्यात आपण जे आहार घेतो, जो अन्न खातो त्याचं पचन नीट होत नाही आणि ते नीट न झाल्यामुळे या सप्तधातूंमध्ये नीट पोषण होत नाही आणि या मेददुष्टीमुळे मग फॅट साठायला सुरुवात होते किंवा चरबी साठायला सुरुवात होते. ही साठलेल्या चरबीमुळे मग खोटी भूक लागायला लागते, अन्नासाठी क्रेव्हिंग होतं आणि यापायी परत खाल्लं जातं आणि ह्या खाल्लेल्याचं रूपांतर परत मेदामध्येच होतं. म्हणजे थोडक्यात तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्याला जर वजन कमी करायचं असेल तर आपलं पचन व्यवस्थित असायला हवं. मेदधातूच्या दृष्टीमुळे त्याच्या पुढे असणारे जे धातू आहेत, अस्थि, मज्जा, शुक्र यांचं पोषण योग्य रीतीने होत नाही. आपण घेतलेला आहार तिथपर्यंत पोषण करत नाही आणि मग यामुळे अस्थि, मज्जा, शुक्र या धातूंमध्ये क्षय किंवा त्यांचं कमी पोषण झाल्यामुळे काही लक्षणं किंवा काही आजार आपल्याला दिसतात.
स्थूलतेमुळे लवकरच्या वयात ऑस्टिओपोरोसिस, आर्थरायटिस, जॉईंट पेन, हालचालींवर मर्यादा येणं, सांधे दुखणं, सुजणं ही लक्षणं दिसतात. पी सी ओ एससारख्या पाळीशी निगडीत असणाऱ्या तक्रारी, इन्फर्टिलिटी रिलेटेड इश्यूज, इम्युनिटी कमी होणं, अतिशय थकवा वाटणं, सतत अनुत्साही वाटणं ही लक्षणं दिसतात. बरोबरच स्थूलतेमुळे फॅटी लिव्हर, प्रमेह किंवा डायबिटीस आणि ब्लड प्रेशर हे आजारसुद्धा निर्माण होतात.
या सगळ्यामुळे हृदरोग किंवा हृदयाशी निगडीत आजारांचा धोकासुद्धा वाढतो.
सामान्यतः जेव्हा स्थूलता असते किंवा वजन वाढलेलं असतं तेव्हा आपल्या शरीरात असणारा जो कफदोष आहे, जो नैसर्गिकरित्या कफदोष काम करणार आहे, त्याचीसुद्धा दृष्टी झालेली. आपल्याला जर आपलं वजन नक्कीच कमी करायचं आहे, आपली चरबी कमी करायची आहे, तर आहार, विहार, व्यायाम ही त्रिसूत्री आपल्याला पालन करावी लागते. यामध्ये आहाराचे काही महत्त्वाचे नियम आपल्याला पाळावे लागतात. आयुर्वेदानुसार दहा ते दोन हा जो पित्ताचा काळ आहे त्यामध्ये तुमचं सकाळचं जेवण व्हायला हवं. यामुळे साडेदहा ते साडेबारा ही जेवणासाठीची अतिशय योग्य वेळ आहे, कारण या पित्तकाळात जेवण केल्यामुळे पित्तकाळातच त्या जेवणाचं पचन व्हायला मदत होते आणि तुम्ही जे खाता किंवा जो आहार घेता त्याचं पूर्णपणे चांगल्या पद्धतीने पचन होतं. दुसरा नियम असा आहे की सकाळचं जेवण घेतल्यानंतर तुम्ही थोडीशी शतपावली करायला हवी. ऑफिसला जाणारे म्हणतील की आम्ही शतपावली कशी करणार, तर ऑफिसमध्ये जिथे थोडीफार रिकामी जागा असेल किंवा जिना असेल तर त्या जिन्याची चढउतार किंवा जी जागा आहे तिथे थोडंसं चालणं, आपल्याला शतपावलीच करायची आहे, त्यामुळे तेवढं तुम्ही करू शकता. आहाराचा तिसरा नियम असा आहे की रात्रीचं जेवण आठच्या आत व्हायला पाहिजे. जसं आपण सकाळी बघितलं की सकाळचा काळ पित्ताचा आहे, तसाच रात्रीचा सुद्धा आपलं पचन चांगलं व्हायच्या दृष्टीने हा काळ योग्य आहे. त्यामुळे रात्रीचं जेवण सात ते आठ यामध्ये व्हायला पाहिजे. चौथा नियम असा आहे की रात्रीचं जेवण हे हलकं, म्हणजे जो आहार पचायला हलका आहे असा आहार घ्यायला हवा. पुढचा आहाराचा नियम असा आहे की कायम गार पदार्थ, गार पाणी हे तुमच्या आहारामध्ये असणं. कायम फ्रीजमधला पदार्थ काढून लगेच तो रूम टेम्परेचरला न आणता तसाच खाणं, फ्रीजमध्ये ठेवलेली फळं तशीच खाणं किंवा कायम फ्रीजमधलं गार पाणी पिणं आणि वर्ज्य करायला हवं. कारण आपण आधी बघितलं तसं ही मेददुष्टी आणि कफदुष्टी आहे. यामुळे आपल्याला ती दृष्टी किंवा त्यांचा अग्नी जर प्रज्वलित करायचा असेल तर आपल्याला त्यासाठी उष्णगुण आवश्यक असतो. खाणं किंवा गार पाणी पिणं यामुळे धात्वाग्नी किंवा जठराग्नी प्रज्वलित न होता विरुद्ध ते मंद होतात. यामुळे हे असे गार पदार्थ, गार पाणी ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी वर्ज्य करावं. व्यायामामध्ये तुम्हाला अगदी फार जरी शक्य नसलं तरी रोज कमीत कमी अर्धा तास व्यायाम करायला हवा आणि तो नियमित असायला हवा. तुम्ही कोणत्याही स्वरूपाचा व्यायाम करा, सायकलिंग करा, जॉगिंग करा, चालणं करा, तुम्हाला जो शक्य असेल किंवा तुम्हाला इतर ॲक्टिव्हिटीत इंटरेस्ट असेल, ॲथलेटिक्स आहे, डान्स आहे किंवा कुठला स्पोर्ट्स आहे, असा कुठलाही प्रकारचा शारीरिक हालचाली किंवा शारीरिक व्यायाम तुम्ही नियमितपणे अर्धा तास करा.
समजा तुम्हाला अगदी सकाळी जमत नसेल, सकाळची लवकरची वेळ तुम्हाला बाहेर पडावं लागत असेल तर संध्याकाळी जेव्हा पोट रिकामं असेल तेव्हा करा, पण दिवसाकाठी कधीतरी अर्धा तास व्यायाम नक्कीच करा. आयुर्वेदानुसार वजन कमी करण्याच्या दृष्टीने झोप किंवा निद्रा यालाही तेवढंच महत्त्व आहे. जर तुम्हाला जेवल्या जेवल्या झोपायची सवय असेल तर तुमचं वजन नक्कीच वाढणार आहे. जेवल्या जेवल्या किंवा खाल्ल्या खाल्ल्या झोपायची सवय जर असेल तर त्याच्यामुळे मेद दुष्टी व्हायला सुरुवात होते आणि मेद साठायला लागतो, चरबी साठायला लागते. यामुळे जर वजन कमी करायचं असेल तर जेवल्यावर किंवा खाल्ल्यावर किमान दीड ते दोन तास तरी झोपू नये. त्या बाबतीत रात्रीची झोपसुद्धा तुमची शांत आणि योग्य व्हायला हवी. यासाठी रात्री दहा ते साडेदहाच्या दरम्यान झोपायला हवं. आणि साहजिकच रात्री झोपायला उशीर झाला की सकाळी उठायलाही उशीर होतो आणि सकाळी उठायला उशीर झाला की तो कफकाळ सुरू झाल्यामुळे मग आपण आधी बघितलं ती परत मेददुष्टी कफदुष्टी होते. आपल्या प्रत्येकाची प्रकृती भिन्न आहे. कोणी म्हणतं की मला नेहमी जेवणात मिरच्या लागतात, मला मिरच्यांचा ठेचा खूप आवडतो आणि मला त्रासही होत नाही. तर कोणी म्हणतं बापरे मला तर अजिबात मिरची सहन होत नाही, मी पोह्यातली उपीटातली मिरचीसुद्धा काढून टाकतो. आणि कोणी म्हणतं की मला मिरची नाही पण लाल तिखट चालतं. म्हणजे लक्षात घ्या की प्रत्येकाच्या प्रकृतीमध्ये फरक आहे. आपल्या प्रकृतीनुसार डाएट प्लॅन म्हणजे काय करायचं, तर ज्यांची कफच्या लोकांचा अग्नी मुळातच मंद असतो आणि त्यांना भूकही कमी लागते, अशा लोकांनी सकाळचं आणि रात्रीचं अशी दोनच जेवण घ्यावी. सकाळच्या जेवणामध्ये रुटीन आपण जे खातो ते सगळे पदार्थ घ्यायला हरकत नाही. रात्रीचं जेवण मात्र हलकं असायला हवं. यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या पिठांची धिरडी किंवा वेगवेगळ्या भाज्यांचं सूप, भाजलेल्या धान्याचे केलेले पदार्थ हे खाऊ शकता. पित्त प्रकृतीच्या लोकांना भूक जास्ती लागते आणि भूक सहनही होत नाही, यामुळे अशा लोकांनी दोन जेवणाच्या मध्ये थोडासा आहार घ्यावा. आता हा आहार घेत असताना त्यांनी ज्वारीच्या लाह्या, राजगिऱ्याच्या लाह्या किंवा भाजलेल्या धान्याचा केलेला एखादा पदार्थ खायला हरकत नाही. वातप्रकृतीच्या लोकांना कधी भूक चांगली लागते, कधी कमी लागते. या अशा गोष्टीमुळे त्यांनी त्यांचा डाएट प्लॅन करत असताना आहाराच्या वेळा नियमित ठरवून घ्यायला हव्या आणि त्या ठराविक वेळेलाच त्यांनी त्यावेळेला जेवढी भूक असेल तेवढा आहार घ्यायला हवा.
आयुर्वेदाच्या मदतीने तुमची वेट लॉस जर्नी सोपी करा. आहाराचे आयुर्वेदानुसार नियम पाळा आणि प्रकृतीनुसार आहार घ्या, वजन नियंत्रणात ठेवा.